नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी गणपती 11 दिवसाचे विसर्जन कसे करावे, विसर्जन करताना कोणता मंत्र बोलावा, नारळ, सुपारी, पत्री, तांदूळ यांचे काय करावे, हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. 6 सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. तर गणपती बाप्पाचं विधिवत नियमाने आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला नक्की म्हणायचं आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरात केलेली आहे, त्यांच्यातील प्राण आणलेला आहे, तर विसर्जन पण नियमाने झालं पाहिजे, तरच आपल्याला या संपूर्ण दिवसाचं फळ मिळत असतं. विसर्जनानंतर गणपती बाप्पाच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या काही सर्व वस्तू ठेवल्या होत्या त्यांचं आपण काय करायचं, त्याची योग्य पद्धत कोणती आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचे काय नियम आहेत, हे पूजेतल्या सगळ्या वस्तूंचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच बघा, अचानक सुतळ विटाळ आला असेल तर काय करावे, ही देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा जे आहेत बसवलेले आहेत, तर त्यांची आपण रोज पूजा करतोय, सकाळ संध्याकाळ आपण आरती करतोय आणि विसर्जन पण हे नियमाने झालं पाहिजे. तर सगळ्यात अगोदर पहिले विसर्जनाच्या वेळेत त्यांच्यातल्या आपल्याला प्राण प्रतिष्ठा काढायचं असतं. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे 6 सप्टेंबरला, त्या दिवशी आपल्याला सकाळी छान बाप्पांची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून रोज पूजा आपण करतो तशीच आपण आरती करायची असते. त्यानंतर जे काही प्रार्थना करतो ते करायचे आहे, या सगळ्या करायचं आहे. प्रसाद करायचा, गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद करायचा आहे. या दिवशी शक्यतो पंचखाद्य केलं जातं. यासोबतच गणपती बाप्पाचा आवडते मोदक करायला विसरू नका. तर छान नैवेद्य वगैरे दाखवायचं, बाप्पांची मोठ्याने छान सगळ्यांनी मिळून पूजा करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान ठेवायचं आणि बाप्पांची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा आणि प्रार्थना मागायची आहे. आपण हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने भोळ्या मनाने जे काही आपल्या मनामध्ये आहे ते म्हणू शकतो. हे गणराया, तू विघ्नहर्ता, विजय मिळवणारा तू आहेस, तू विघ्नहर्ता आहेस, सर्व देवांचा तू प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी जी गोष्ट आहे त्या माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्व नाश कर. पूजा विधी करताना माझ्याकडून अनन्यवदन्य काही चूक नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा कर, त्यासाठी मी ही तुझी क्षमा मागत आहे. अज्ञानाने जी काही पूजा करून कृपा करून मला माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि त्यानंतर हातामध्ये आपल्या घ्यायच्या अक्षता हातामध्ये घ्यायच्या, एक फूल टाकायचं आहे. स्क्रीनवर तुम्हाला मंत्र देते, तो मंत्र म्हणायचा आहे. गणपती विसर्जनाचा मंत्र आहे. कुठलीही पण पूजा शक्यतो आपण उत्तर पूजा करतो त्यावेळेस आपण मंत्र म्हणतो. ओम यांतु देवगणाय सूर्याय मस्तकी इष्टकी भव पुनरपि पुनरागमय असा आहे तो सर्वश्रेष्ठ गणपती मंत्र.
जेथे ब्रह्मा विष्णू महेश आहेत या ठिकाणी त्यांचा वास आहे, त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये या देवाची पूजा केली आहे, त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून हातामध्ये जे आपण अक्षता फुलं यावर ते घेतलेले आहे बाप्पांवर टाकायचे आणि अशा प्रकारे आपल्याला बाप्पामधला जो प्राण काढलेला आहे असा तो काढायचा आहे आणि या ठिकाणी मग जागीच तुम्हाला मूर्ती हलवायची आहे. आणि आता बघा ही आपली आरती झाली, अशा प्रकारे मूर्ती वगैरे हलवली आणि आता तुम्हाला डेकोरेशन वगैरे काढण्याची प्लीज घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हातसुद्धा लावायचा नाही. या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य केला जातो. खोबरं असतं, खडीसाखर असते, खवा असतो, रवा असतो. ख अक्षरापासून सुरू होणारा पदार्थ खसखस म्हणजे पंचखाद्य असं काही या ठिकाणी क्रिसमससुद्धा टाकलं जातं. आणि बघा म्हणजे थोडेफार प्रकार वेगवेगळे असतात आणि पंचखाद्याचा नैवेद्याला तुम्हाला जास्त महत्त्व असतं असं काही नाही. जमलं तर तुम्ही मोदक दाखवले, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतं. बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असते, म्हणजे जी काही तुम्ही एक खाण्याचा पदार्थ लाडू म्हणा, पेढे म्हणा देऊ शकता. विधिवत विसर्जन करावे आणि याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला याच्यावर देत आहे. अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पाचे विसर्जन. गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर जी तांब्यामध्ये सुपारी आहे, जी गणपती बाप्पा म्हणून समोर विड्यासमोर ठेवलेली आहे, त्याबरोबर गणपती बाप्पाच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत. गणपतीची जी सुपारी ठेवलेली आहे त्यांच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत. दिवा आहे, समई लावलेली असेल किंवा तुम्ही दिवा लावलेला असेल त्यांच्यामध्ये तेल आहे, त्यांच्यातील वात कलश आहे, त्यामधील पाणी आहे, कळशावरचा नारळ जे आहे ते गणपती बाप्पांना आसन दिलेला जो कपडा आहे तो सुद्धा आपण तो सुद्धा आहे. अशा बऱ्याच वस्तू आहेत की गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर त्या वस्तूचा योग्य असा वापर आपण काय केला पाहिजे, तो उपयोग कुठे केला पाहिजे, सकारात्मक प्रभाव जे आहे ते अगदी वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये राहतात. तर ज्या दोन सुपाऱ्या आहेत, सुपारी आहे जी कळशातली सुपारी आहे ती काढायची, ती स्वच्छ पुसून घ्यायची, ती वाळवायची, सुकवायची. तशीच ओली यानंतर जे कोणतंही तुम्ही आता व्रत करता किंवा पारायणाला तुम्ही पारायणाला वगैरे मांडता तर या कलशामध्ये पाण्यामध्ये जी अजिमा आपण सुपारी टाकतो ना, तर ही सुपारी तुम्ही वापरू शकता, कायम वापरू शकता. तुम्हाला जर वापरायची नसेल तर तुम्हाला निर्माल्यामध्येही टाकू शकता. आणि जो गणपती बाप्पा स्वरूप सुपारी होती हे देखील तुम्हाला इतर पूजेमध्ये नंतर वापरू शकता किंवा नसेल वापरायचं तर निर्माल्यामध्ये टाकून तुम्ही टाकू शकता. आता दिवा जो आहे तो बघा, या दिवशी गणपती विसर्जन झालेलं आहे, पण असं म्हटलं जातं की अनंत चतुर्दशीचा पूर्ण दिवस गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात वास करत असतात. सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या बऱ्याच घरामध्ये आहेत म्हणून किंवा बऱ्याच ठिकाणी वाळू दिली जाते, तर ती वाळू आपण तिथे त्या जागेवर ठेवतो जिथे बाप्पाची मूर्ती असते, कारण सूक्ष्म रूपात गणपती बाप्पा आहेत.
गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वावरत असतात. जो दिवा आहे तो आपल्याला शांत करायचा नाही, म्हणजे सगळ्यांना कळणाऱ्या भाषेत जो तो विझवायचा नाही, हाताने वगैरे विझवायचा नाही, तो शांत करायचा नाही, तो तसाच जळू द्यायचा, तेवत राहू द्यायचा. वाटलं तर तुम्ही त्याच्यात अजून तेल टाका आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशीपर्यंत तो दिवा आपल्याला तसंच राहू द्या, कारण त्या दिवशी देवतत्व जे आहे ते आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये बाप्पा आपल्या घरात विराजमान झालेले असतात आणि आपलं त्याचं अजून विसर्जन झालेलं नाही आहे. तो रात्रभर तसाच ठेवला तरी चालेल, दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील. जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत दिवा आपण शांत होत नाही तोपर्यंत दिवा तसंच राहू द्यायचा आहे. आणि दिवा शांत झाल्यानंतर त्यांच्यातली वात वगैरे असेल तर ते आपल्या निर्माल्यामध्ये टाकायची. तो दिवा स्वच्छ करून नंतर आपल्याला तुम्हाला जे जिथे कुठं वापरायचं असेल तर तिथे तुम्ही वापरू शकता. आता येतं म्हणजे कळशातील पाणी, तर तुम्हाला एखादं आंब्याचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं आणि त्या कळशातील पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुमच्या सर्व घरांमध्ये शिंपडायचं आहे आणि पाणी उरलेलं जे आहे ते तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला टाकायचं आहे, पण तुळशीला अर्पण करायचं नाही, ही चूक करू नका. आता त्याचबरोबर जी पानं नागवेलीची असतील, आपण गणपतीची जी सुपारी ठेवलेली आहे त्यांचे खाली ठेवलेले आहेत किंवा कळशावर जे पान आहे ते ठेवलेलं आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि जे तांदूळ आहेत त्यांना आता आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवलेले आहेत किंवा जी सुपारी आहे आपण ती ठेवली होती, खाली ठेवलेले जे तांदूळ आहे त्याचं 3 ते 4 पटीने तुम्ही वापर करू शकता. म्हणजे जे तांदूळ आहे ते तुम्ही गोळा करा आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याचा भात बनवणार आहात किंवा काही बनवणार आहात तर त्या तांदूळामध्ये अजून थोडे तांदूळ टाका आणि त्याचा भात बनवा, तो सर्वांना खाऊ घाला. गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुम्ही तो ग्रहण करा आणि तो तुम्ही खाऊ शकता. या तांदूळामध्ये अजून थोडे तांदूळ मिसळून त्याचं काहीतरी गोड पदार्थ बनवून खाऊ शकता. तिसरी जी पद्धत आहे म्हणजे याच्यातले थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे टाकू शकता. थोडे आपले जे आहे ते साठवलेले तांदूळ आहेत तर त्यांच्यात टाकू शकता. याच्या पाठीमागे भाव काय आहे की घरामध्ये धान्यामध्ये आपल्या बरकत राहावी, माझ्या घरात बरकत राहावी, या धान्यामधून थोडेसे तांदूळ धान्यामध्ये टाकायचे. आता याच्यानंतर पुढचं म्हणजे की तुम्ही ते थोडेसे पक्ष्यांना टाकू शकता, इतर धान्यामध्ये सुद्धा टाकू शकता. आणि थोड्याच दिवसामध्ये स्वयंपाक करताना त्या दिवशी दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना त्याच्यामध्ये अजून तांदूळ बनवून त्याचा प्रसाद म्हणून आपण भात बनवला पाहिजे आणि सगळ्यांच्या आपल्या सगळ्याच गोष्टी प्रसाद म्हणून आपण खाल्ले पाहिजे किंवा थोडेसे साठवणीच्या यांच्यात पण टाकले पाहिजे, पण पक्ष्यांना नक्की टाकले पाहिजे. याच्यातील तुम्हाला जे काही योग्य वाटतं ते तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता नदीवरून
जर तुम्हाला दगड दिले असतील तर 4 दगड दिलेले असतील तर त्यांचं काय करायचं? त्यांच्याही अगोदर जर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की लगेच ती जागा स्वच्छ करायचं नाही. लगेच डेकोरेशन आहे ते तुम्ही लगेच बाप्पासाठी जे लावलेलं आहे तर ते लगेच काढायचं नाही, कारण या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात. तर दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे डेकोरेशन आहे ते सगळ्या गोष्टी जागच्या जागी आणि पाट चौरंग ठेवायचा आणि ते सगळं उचलायचं आहे. लगोलग त्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी उचलायचं नाही. ही चूक करू नका. आपल्या हातानेच मग आपल्याला दोष लावू शकतात. घ्यायची एवढी सेवा वगैरे करायची आणि थोड्या गोष्टीसाठीही चला लगेच गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, साफ सुधरा वगैरे करा असं नका करू. त्या दिवशीची जी जागा तशीच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी साफ वगैरे सगळं करायचं आहे. आता जो कपडा आहे गणपती बाप्पाच्या खाली आपण चौरंगावर किंवा पाठावर ठेवलेला होता तो कपडा जे देवघरामध्ये आपण वस्त्र अंथरतो बघा, देव ठेवण्यासाठी वगैरे खाली, तर तो कपडा तुम्ही वस्त्र अंथरण्यासाठी देवघरामध्ये वापरू शकता किंवा तुम्ही तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर तो साफ करण्यासाठी चांगला कॉटनचा वगैरे लाल कपडा असेल तर तो वगैरे देव वगैरे साफ करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. पण बऱ्याच वेळेला जे वेल्वेटचे वगैरे असतात त्या कपड्याचा वापर जो आहे तो आपण परत परत करू शकतो. आणि नदीवर आणलेले जे खडे आहेत ते 4 खडे किंवा तुमच्याकडे दिले जातात, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी मकर काढणार नाही, त्या दिवशी जागेवर ठेवलं. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण मकर वगैरे उचलणार आहे तेव्हा ते डेकोरेशन वगैरे काढणार, त्याच वेळी ते 4 दगड आहेत ते आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यात 4 दगड ठेवायचे, एक संरक्षण कवच म्हणून ठेवायचं आहे. त्यामागचा आपला भाव आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल तर आता भाव मी या पद्धतीने करते की 4 कोपऱ्याला दगड ते ठेवते. एक भाव गणपती बाप्पाचा आशीर्वाद, त्यांचं संरक्षण कवच आहे, ते आपल्या घराला राहील. म्हणून आपण जे म्हणतो ना की चारही दिशांना नकारात्मक किंवा चारही दिशांना भरभराट, चारही दिशांना सुख ते समृद्धी भरभराट आणि आपल्या घरात येऊ पण नकारात्मकता आली तर चारही दिशेला हे चारही दगड जे रोखून ठेवतात त्यातील ते आपल्या घरात येऊ देणार नाहीत. हा भाव दगड म्हणून तसेच ठेवायचे आणि पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा बसले त्यावेळेला हे विसर्जन करायचे, नदीत टाकायचे आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्यांदा तसेच ठेवायचे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. फ्लॅट वगैरे असेल तर 4 कोपरे ठेवता आले तर ठेवा, नाहीतर देवघरात ठेवा. सर्वात महत्त्वाचा जो कलशावर नारळ ठेवला होता तो त्याचं काय करायचं, तर असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीने अनंत चतुर्दशी जो आहे तो आपण कलश मांडला आहे, त्यावर नारळ ठेवलेला आहे, तर ते नारळ घरामध्ये प्रसाद म्हणून फोडून नाही, कारण त्यांच्यामध्ये 10 दिवसामध्ये जी निगेटिव्हिटी असेल तर ती काही संकट असतील तर त्याने ओढून घेतले असते, तर ते त्या नारळाने त्याच्यामुळे ते आपण खाऊ नये. ते नारळ जे आहे ते गणपती बाप्पाचे विसर्जन करताना सोबत निर्माल्यामध्ये आपल्याला ते विसर्जन करायचं आहे. किंवा तुम्ही स्वतःच शेत असेल तर आजूबाजूला मोकळी जागा असेल तर एखादा खड्डा आणि त्यांच्यात ते दाबून द्यायचं आहे आणि मग ते प्रसाद म्हणून खाऊ नये असं म्हटलं जातं. शेवटी बघा तुमच्याकडे काय केलं जातं ते तुमच्या घरामधला तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण असं म्हणतात गणपतीचं नारळ खाऊ नये, ते विसर्जन करावं असं म्हटलं जातं. कारण आपण गणपती बाप्पांना बघा संकटनाशक म्हटलं आहे, विघ्नहर्ता असं म्हणतो. आपले संकट दूर करा, विघ्न दूर करा. मग ते जे विघ्न असतात ना ते सगळे आपल्या नारळामध्ये बाप्पा आपल्या कुटुंबावरची घरात घेतात असं म्हटलं जातं. बघा या गणपती स्थापनेनंतर काही अडचणी आल्या, त्या प्रश्नांची उत्तरे. सगळ्यात पहिला प्रश्न, गणपतीची स्थापना केली आहे पण अचानक सुतक वगैरे आलं तर अशा वेळेला गणपतीचे विसर्जन करायचं, तर अशा वेळेला तुम्हाला जर एखादे गुरुजी उपलब्ध झाले तर गुरुजींना बोलून तुम्ही गणपतीचं विधिवत विसर्जन करू शकता. पण प्रत्येकाला गुरुजी मिळतील असं नाही. पण अशा वेळेस मग तुमच्या गोत्रातील नाही, तुमच्या जे नातेवाईक नाही, अशी कोणतीही मित्रमंडळी असतील तर तुमचे शेजारी असतील तर ती तुम्ही तुमच्या ओळखीच्या घराच्या आजूबाजूला कोणी असतील तर ते तुम्ही त्यांच्याकडून गणपती विसर्जन करून घेऊ शकता. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पाचे विसर्जन त्यांच्या हाताने तुम्हाला करून घ्यायचं आहे. हा दुसरा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांकडून विचारला जातो. तो असा प्रश्न की काही कारणामुळे, काही अडचणीमुळे यावर्षी गणपती बाप्पाची स्थापना करणं झालं नाही तर पुढच्या वर्षी आम्ही गणपती बाप्पा बसवू शकतो का किंवा नाही बसवू शकत, यापुढे आम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकतो का किंवा करू शकत नाही. तर बघा, हे व्रत नंतर आपण करायचं की नाही हे हा कुळाचार आणि कुळधर्म नाही. गणेश चतुर्थी हे एक व्रत आहे आणि गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची मूर्ती आपल्या घरी आणतो, प्राणप्रतिष्ठा म्हणून करत असतो, त्यांची स्थापना करतो आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण विसर्जन करतो. मंत्र म्हणून या पार्थिव गणेशाचे आपण विसर्जन करतो. त्यामुळे हा काही कुळाचार कुळधर्म नाही. हे व्रत त्यांच्यामुळे एक वर्ष जरी काही कारणामुळे अडचणीमुळे तुमच्याकडून गॅप पडला असेल, गणपती बाप्पाची स्थापना तुम्हाला करणं झालं नाही तर पुढच्या वर्षी विधिवतप्रमाणे तुम्ही गणेश चतुर्थीला तुम्ही आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन नक्की करू शकता, त्यांची स्थापना करू शकता. आईचा किंवा सासवांचा प्रश्न, सून प्रेग्नेंट आहे, गणपती बाप्पांचं आगमन म्हटलं की त्यांना प्रश्न पडतो यावर्षी बाप्पाचं विसर्जन करायचं की नाही. कोणी म्हणतं करायचं, कोणी म्हणतं करायचं नाही. मग नेमकं काय करायचं? ज्यांच्या मुली प्रेग्नेंट आहेत त्यांना प्रश्न पडतो की आता मुलीच्या घरी तो गणपती बाप्पाची स्थापना झाली आहे, तर असं ऐकलेलं आहे की गणपती बाप्पा उठू शकत नाही. कोणी म्हटलं की गणपती बाप्पाचं विसर्जन करावं, मग अशा वेळेला काय करायचं किंवा काय नाही या पेचामध्ये आपण पडलेलो असतो. तर घाबरून जाऊ नका, मी दोन्ही ऑप्शन तुम्हाला सांगते पहा. म्हणजे काय, तर गणपती बाप्पाची मूर्ती तशीच ठेवायची घरामध्ये. गर्भवती महिला आहे, बाप्पाचे विसर्जन केलं तरी बाळाला काहीतरी होईल, अशी अशुभ घटना घडेल असं काही नाही. गणपती बाप्पाच्या विसर्जनाने आणि विसर्जनाचा आणि प्रेग्नन्सीचा काही संबंध नाही. हा कुळाचार नाही आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एक व्रत आहे. पार्थिव गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीला घरी आणून प्राणप्रतिष्ठा म्हणून मंत्र या मूर्तीची स्थापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे असं काही नाही की गणपती बाप्पाची मूर्ती तशीच तुम्ही वर्षभर ठेवायची आणि पुढच्या वर्षी त्यांचे विसर्जन करायचं. प्रेग्नन्सीचा आणि गणपती बाप्पाला च्या विसर्जनाचा दोन्ही अर्थ काही संबंध नाही. आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात ते पिढ्यानपिढ्या आपल्याला घराण्यात अशा गोष्टी चालत आलेल्या असतात. जाणून घेणं, ते पाळणं किंवा चालू ठेवणं हे आपल्यावरती आहे. हे प्रथम कर्तव्य आहे. यानुसार जर तुमच्या घरात पूर्वीपासून आपल्याकडे असंच केलं जातं, तसंच केलं जातं, महिला प्रेग्नेंट असेल तर त्या यावर्षी बाप्पाचं विसर्जन केलं जात नाही, अशा वेळेला तुम्ही बाप्पाचं विसर्जन नाही केलं तरी चालेल.
काही हरकत नाही. पण गणपती बाप्पाचं जर तुम्ही विसर्जन केलं नाही तर अनंत चतुर्दशीनंतर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती आणि घरामध्ये कुठेतरी एका कोपऱ्याला ठेवताय आणि नंतर त्या मूर्तीकडे बघतसुद्धा नाही किंवा मूर्ती ते मुलं खेळायला घेत आहे, त्यांचा हात तुटला, डोकं तुटलं, मूर्ती खंडित झाली तर असं अजिबात करायचं नाही. त्यामुळे तुम्हाला दोष लागू शकतात. जर गणपती बाप्पाची मूर्ती आपण घरात ठेवलं असेल तर त्याचे काही नियम फॉलो करणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यामुळे तुमच्या फॉलो होत नसेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलंच बरं, कारण या गोष्टी तुम्हाला फॉलो नाही केल्या तर तुम्हाला तुमच्या घराला दोष लागू शकतात. ते म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती जर विसर्जित केली नाही तर अनंत चतुर्दशीनंतर मूर्ती घरामध्ये अशी जागा ठेवायची की प्रत्येक चतुर्थी असेल किंवा बुधवारी असेल तर बाप्पांना तुम्ही धूप दीप ओवाळू शकता, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. प्रत्येक चतुर्थीला बुधवारी गणपती बाप्पाची गोड नैवेद्याचं दाखवायचं आणि त्यांची मूर्ती डायरेक्ट पुढच्या वर्षी ती अनंत चतुर्दशीपर्यंत मूर्ती विसर्जित केली तर त्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. घरात मूर्ती ठेवली तर त्याला वेळोवेळी धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर धूळ वगैरे काही बसू द्यायची नाही आणि मुलांना ती मूर्ती खेळण्यासाठी सुद्धा द्यायची नाही, कारण ती गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती आहे. त्यामुळे त्या मूर्तीची हेळसांडपणा करू नका, त्यांच्यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतात. या गोष्टी फॉलो करणं जमत असेल तरच तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. आपल्या घराण्यातील रूढी परंपरेनुसार परत एकदा सांगते की प्रेग्नेन्सीचा आणि बाळाचा आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा काही एक संबंध नाही आहे. बघा, हा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. ओम गं गणपतये नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.